बाराशे रोपात अकरा टन.
हां, करा.
अकरा टन. जर मार्केट कमी आल्यामुळं प्लॉट ते नाहीतर साहेब अजून आवरेज झाला
काय झालं, आठ दिवस मला टाइम मिळाला नाही औषध मारायला, गोळी
मी गाडीवर
हा, तवा रेट
घेणं.
म्हणजे आज सोडून दिला का असंच हे
पडला.
होय होय,
झालं?
सोडूनच दिलं.
सोडून दिलं. तर कापून तर काढले खालून.
ते कापलंय खाल्लं, ते जिप्सी केले त्यात.
परत ह्यात पण हे टोकन जिप्सी केली. काय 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 मशीन
या मल्चिंगवरच ते हे केलं जिप्सी.
पांढरी माशी आणि तांबडा कोळी झाले, लाल कोळी झाले, मग नाही प्लॉट एकदमच आत आला.
कशामुळं काय काय झालं म्हणला?
लाल कोळी आणि
त्यांची गाडी आहे टवेरा, हे बा
कसे हवेरा. हा हा.
हा भाड्याला गेल्यामुळे नाही आठ दिवस मला औषध मारा टाईम मिळाला नाही, त्याच्यामुळे प्लॉट खराब झाला.
हां हे बाहेर तेवढ्या ह्याच्यातून बी अकरा टन अवरेज पडलं साहेब हे.
टेम्परेचर वाढलं नाही एकदम.
बाराशे रोपात अकरा टन.
हां, करा करा.
अकरा टन.
तर किती किलो होते एका ह्याला साधारण बघा की.
दहा
बाराशे ते अकरा म्हणलं किती गुंठ आहे?
नऊ गुंठे.
नऊ गुंठे. म्हणजे ही अजून पण आ- अर्धा किलो झाडावरती आहे.
हा
दहा टन पडले
होय होय.
अजून हाय ते
नऊ
दहा टन,
हाय, पण रेट
नऊ किलो
दहा किलो पडते.
कमी झाल्यामुळे का नाही ते काढायचं सोडून दिलं.
दहा किलो हा ते टार्गेटच आपलं दहा किलो एका झाडा
झाडाला
एका झाडाला दहा किलो.
आहे. त्याच्यापेक्षा एक्स्ट्राच होत होतं,
एक्स्ट्राच होत
हा,
हा होत होतं होत
होतं
पण
खरं हे
होतं
आता तो
जरासं
खर्च किती
ते निगा
सोडून बी दिला ना, आता चालवलाय.
झाला होता?
सोडून दिल्यामुळे का नाही हे झालं. आणि ते लहान माल राखल्यामुळे रेट कमी झाला नाही, लहान घेणार गोळे
हम्म हम्म हम्म.
अजून तोडलं नाही तर जवळ दोन तीन टन माल असेल हे दोन
म्हणताना लहान राखलं ते.
खर्च किती झाला होता?
तर एक तीस पस्तीस हजार रुपये
उत्पादन किती मिळालं?
पण झाले, ऐंशी हजार रुपये. रेट नव्हता त्यावेळेला,
रेट कमी असून
कसं विकलं
रेट कमी असणे
ऐंशी हजार रुपये.
रेट एकदम कमी आला होता, दोनशे रुपये दोनशे वीस रुपये कॅरेट.
कॅरेट? मार्केट कुठले करत होता?
बेळगाव निपाणी.
म्हणजे जाग्यावर जात होतं का तिथं नेऊन?
हो जा नाही नाही जागेवर गाड्या जाते तिथनं आमच्या ना.
व्हरायटी कोणती होती?
यांचं
ही आमचं
असेल होती. चल.
किती दिवस चालला प्लॉट?
प्लॉट चालू झालं की दोन महिने चालू,
दोनच महिने चालला.
दोन
दोनच महिने चालू.
आणि
दोन महिन्यात एवढं
दोन महिन्यात ॲव्हरेज साहेब माल असं तळात ना पूर्ण मल्चिंग
नाही ते आमच्या निगामुळे ते हे झालं, आमच्या चुकीमुळे खराब झाला ते. काय तुमचं का नाही
सुरुवातीला
पासून ते वर ह्याच्यापर्यंत
माल लय धरला होता.
सुरुवातीला लय हे होतं, सुरुवातीला एकदम हे आलं.
ॲट टाइम एकदम सगळा.
मल्चिंगवर टेकला होता असा.
होय,
होय होय, मल्चिंगवर लागला पूर्ण, एक पूर्ण घस का नाही मल्चिंगवरच टेकले
हा टेकला होता पूर्ण मल्चिंगवर टेकला
यात
खाली.
टिकून राहिला.
जायला येत नव्हतं, औषध मारायला जायला येत.
एवढे डबल काट्या असून बेड पडल्यात.
हम्म, हम्म. दहा किलो एका ह्याला म्हणल्या ना भरपूर.
होय, आणि माल मोठा होता,
ॲव्हरेज चांगलं पडले.
एक नंबर क्वालिटीचा माल.
माल चांगला होता.
बळीराजा कृषी उद्योग आपल्यासाठी घेऊन आले आहे सात हजार रुपयात एका एकराचे I S I ठिबक सिंचन, तेही सात वर्षाच्या गॅरंटीसह. ड्रीप इरिगेशन, I S I व नॉन I S आयसाठी प्रसिद्ध असलेले महाराष्ट्रातील सर्वात मोठे कंपनी ते ग्राहक केंद्र. शेतीविषयक लागणाऱ्या सर्व गोष्टी संपूर्ण महाराष्ट्रभर उपलब्ध करून देणारे महाराष्ट्रातील पहिले शेतकरी सर्व्हिस केंद्र. कुठलाही जादा फायदा न बघता शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी चालवलेले केंद्र म्हणजे बळीराजा कृषी उद्योग.
काल आज एक लावली.
काल ना आज ह्या दोनच दिवसात.
हां, दोन दिवसात झाले.
जे आपण काय टायनी टू टापसुलुटा देतोय ते असं स- एक ओळ घेऊन जायचं संध्याकाळच्या वेळेस वा, सगळ्यासाठीच आहे हे.
हां. बर.
म्हणजे ज्यांना पांढरी माशी आहे, हिरवी माशी आहे किंवा आळी आहे, अशी लाईन मारत जायचं पुढं आणि तिथे जाऊन घन ठेवायचं आणि पाठीमाग मल्चिंगवर बघायला यायचं.
बर. हां. बर.
आळी बी पडलेली असणार, ही व्हाईट फ्लाय पडलेला असणार आणि हिरवी माशी पण एवढ्या फास्ट
काय पकड काय पकड
हम्म. हम्म. हम्म.
माती चांगली
थांबा. शिरायचा दोरा घातला काय?
देतो लगेच पानाच्या खाली. आणि ह्याला झालं की त्याला पण घ्या, मग ज्याच्यावर पंप असा असा तर हे करा, नाही तर इथून सगळी तिकडे जायला बस.
तिकडे जाणार होय. त्याला साहेब कुठलं म्हटलं मगाशी ते काळी आणि.
काय काय नाही देत लगेच लगेच बनवतो. व्हॉट्सअप आहे का तुमच्याकडे?
हो, व्हॉट्सअप आहे.
नंबर आहे का माझा?
हां हाय.
लगेच काय करा, लगेच पाठवतो.